रयतेवरील अन्याय अत्याचार दूर करण्यासाठी आपलं आयुष्य सर्वस्वी पणाला लावून रयतेचं ज्यांना स्वराज्य निर्माण केलं असे छत्रपती शिवाजी महाराज. अलीकडच्याच काळात कुष्ठरोग्यांसाठी आपलं सर्वस्व जीवन समर्पण केलं असे आमचे बाबा आमटे आणि अनाथांची माय झालेले आमच्या सिंधुताई सपकाळ, अशा अनेक थोर पुरुषांना मी प्रथमतः अभिवादन करतो आणि तुमच्यासमोर माझे विचार काही ते स्पष्ट करतो. वर्गामध्ये शिकवतानाही मला बऱ्याच वेळा प्रश्न पडतो की आजच्या तरुणाईला नेमका उपदेश कसा करायचा. म्हणजे आजकाल मुलांना रागवलं तर मुलं राग मनामध्ये धरतात, प्रेमानं सांगितलं तर म्हणणार घाबरतंय म्हणून प्रेमानं बोलतंय. मग अशा वेळेस मला प्रश्न पडतो की आज जी तरुणाई भरकट चाललेली आहे, या भरकटणाऱ्या तरुणाईला उपदेश नेमका कसा करावा? म्हणजे सातत्याने माझ्या मनामध्ये हा घोळणारा प्रश्न आहे की यांना प्रेमानं सांगायचं, मायेनं सांगायचं, ममतेने सांगायचं का रागावून सांगायचं का मारून सांगायचं? आणि हे सगळे प्रयोग करून मी बघितले, नंतर कळलं की जशी समोरची व्यक्ती आहे त्या पद्धतीने मी सांगितलं पाहिजे तर त्या समोरच्या डोक्यामध्ये ते घुसणार आहे. आज विषय तुमच्यासमोर मांडतोय धडपडणाऱ्या तरुणाईसाठी. फक्त धडपड ही आपल्या कल्याणाची असावी, धडपड ही आपल्या समाजाच्या उन्नतीची असावी आणि ती धडपड आज तरुणाईमध्ये कुठंतरी कमी प्रमाणात दिसते आहे. आणि ती जर का धडपड चांगल्या पद्धतीने भेटली तर निश्चितपणे आजच्या तरुणाईला त्यांचं भविष्य उज्ज्वल करता येईल, यात काही शंका नाही. ठीक आहे.